आमदार पाहिजे तुम्हाला?
बरोबर पाहिजे लांडे साहेब.
का बरं?
पाहिजे ना आमच्यासाठी,
का पण काय कारण तुम्हाला?
आमच्या हक्कासाठी.
बर.
लांडे साहेबांचा म्हणजे एवढा आ- अनुभव आहे आम्हाला.
हां.
तर या पाठामा एवढा बोला कोणी.
तुम्ही काय सांगाल?
नाही, आमचा सपोर्ट लांडे सामान्य शंभर टक्के राहणार.
हां.
किमान जातीचा स्वाभिमान बाळगून तरी पन्नास वर्ष आपण इतर समाजाला भरपूर काही दिलं, पन्नास वर्षात साधं प्यायला पाणी देऊ शकले नाही ते आतापर्यंत.
बरं.
त्यासाठी आम्ही आमचा माणूस, हक्काचा माणूस म्हणून आम्ही त्यांच्याच पाठीमागं राहणार.
गाव कोण तुमचं?
उंडे खडक.
उंडेकडं.
तुमचं नाव काय?
किसन नागू नांगरे.
आंग्रे. अ, या ठिकाणी दोन नेत्यांनी अ, राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे.
हां.
आपण त्याकडे कसं पाहता?
आज नेत्यांना कोणी कुत्रं विचारत नाही, नेत्यांना कोणी विचार न, ते येतात समोर सांगतात, लोक फक्त ऐकून घेतात आणि लोकांनी पक्क ठरवलेले नेत्यांचं हे ऐकायचं, हा म्हणायचं आणि आपल्याला वोटिंग जिथं करायचं तिथंच वोटिंग करणार, ते शंभर टक्के.
काय सांगाल?
आमचा पाठिंबा देवराम शेठ लांडेंलाच राहणार.
हां.
अ, आदिवासी वंचित आणि सर्व घटकातील सर्व समाजाला पुढे घेऊन जाणारं एकमेव नेतृत्व असेल तर ते देवराम शेठ लांडे आहेत. त्याच्यामुळं आमचा सर्वांचा पाठिंबा देवराम शेठ लांडेंलाच राहणार.
अनेक जण म्हणतात की आदिवासी समाजात पाठिंबा दुसऱ्या पक्षाला असणार आहे. आपण काय सांगाल?
नाही नाही, जरी असं म्हणत असले तरी ते शेवटच्या क्षणीच कळेल खरं काय ते.
काय तुमचं नाव बाबा?
पाराजी शिंदे.
काय वाटतं तुम्हाला, आमदार कोण पाहिजे?
देवराम लांडे.
का बरं?
मग आता आमचे सोयीर संबंध आहेत आणि आमच्यासाठी ते पुष्कळ झगड झगडतात, त्याच्यामुळं आम्हाला ते आमदार पाहिजे.